Hello, welcome back to Priyanka's vlog. तर आम्ही ना एकोणतीस तारखेला ना डिलिजन्स फार्म निफाड येथे ना गेलो होतो. तर ते डिलिजन्स फार्म ना नवीनच झालेलं आहे आणि तिथे स्विमिंग पूल वगैरे आहे. तर एक ते फार्म आहे असं, त्यात भरपूर असे झाडं आहे, आंब्याचे वगैरे झाडं असे, आणि प्लस स्विमिंग पूल आहे तिथे. लहान मुलांना प्रॅक्टिस दिली जाते स्विमिंग स्विमिंगची. तर असं आहे. तर मी तुम्हाला ना ॲड्रेस आणि पूर्ण डिटेल आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नोट डाऊन करते, ज्यामुळे तुम्हाला जर कोणाला जायचं असेल तर तुम्ही नक्की तिथे जाऊ शकता. तर निफाड निफाड येथे आहे ते. तर जे निफाडचे जे कोणी आहेत ना ते नक्की तुम्ही ना ह्या डिलिजन्स फार्मला भेट द्या. खूप मस्त सुंदर आहे आणि फक्त स्विमिंग पूलच नाही किंवा फार्मच नाही, तर तिथे मस्त अशी चुलीवरची मिसळ वगैरे खायला तुम्हाला त्याचा आनंद मिळणार आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या. आम्ही गेलो होतो ना, आम्हाला खूप आनंद झाला आणि खूप मस्त. आमच्या गावापासून अर्धा तास डिस्टन्स आहे. तर तुम्ही जे जे कोणी निफाडला असाल ना तर तुम्हाला जवळच आहे, तर तुम्ही जाऊ शकता. तर पुढे डिटेलमध्ये मी व्लॉगमध्ये तुम्हाला सांगते. तर ना बऱ्याच दिवसापासून आहे ना स्विमिंग पूलला जायचं स्विमिंग पूलला जायचं असं उर्वीचं चाललेलं होतं. तर त्यासाठी आम्ही काय केलं, तिला आहे ना एक मस्त असं फर्स्ट क्रायवरतून आहे ना स्विमिंग सूट ऑर्डर केला. तर तो स्विमिंग सूट इतका सुंदर आहे ना आणि तिला एकदम परफेक्ट साईज वगैरे पण आली. तर मी तुम्हाला दाखवते स्विमिंग सूट. हा बघा, हा असा एकदम शॉर्ट स्विमिंग सूट आहे. हे वरचं आहे टॉप आणि ही खालची अशी पॅन्ट आहे, असं आहे. तर मी वरती तुम्हाला फोटो ॲड करते की उर्वीने घातल्यानंतर ती कशी दिसत होती स्विमिंग सूटमध्ये. तर तुम्हाला पण फर्स्ट क्रायवरतून जर स्विमिंग सूट किंवा कुठलेही ड्रेस घ्यायचे असेल ना तर तुम्ही बिनधास्त घ्या, कारण त्याची साईज वगैरे खूप सुंदर आणि ड्रेस खूप सुंदर आहे, क्वालिटी आहे आणि साईज पण एकदम परफेक्ट बसते. तर हे आम्ही असा उर्वीचा स्विमिंग सूट आहे. तर मी तुम्हाला ना अजून एक स्विमिंग सूट दाखवते तिचा. आम्ही दोन ॲक्च्युली दोन ऑर्डर केले होते. तर दोन अशासाठी की जो आवडेल तो ठेवायचा, पण आम्हाला दोन्ही पण आवडले, तर मग मी आम्ही दोन्ही पण ठेवले हे स. तर मी तुम्हाला अजून एक स्विमिंग सूट दाखवते. तर बघा, अशा पॅकेजिंगमध्ये आम्हाला आलेला होता आणि आता घेऊन त्याला भरपूर आठ नऊ दहा दिवस झाले. मी काय रिव्ह्यू तुम्हाला दिलेला नाही, पण म्हटले चला तुम्हाला आज दाखवते. मी स्विमिंगला ती गेली होती तर तिचे स्विमिंग सूट पण तुम्हाला दाखवते. तर बघा, अशा पॅकेजिंगमध्ये येतं फर्स्ट क्रायचं, असं इथे बिल वगैरे असतं आणि ते हे बघा. आणि हे बघा, आतमधून प्लॅस्टिकची अशी पाऊच आहे त्यामध्ये. आणि हे आपला दुसरा स्विमिंग सूट. तर असे दोन स्विमिंग सूट आम्ही घेतले. तर तुम्हाला कसे वाटले मला हे दोन्ही स्विमिंग सूट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालाही जर तुमच्या मुलांना वॉटर पार्कला वगैरे किंवा कुठे स्विमिंग पूलला मस्त असं खेळायला घेऊन जायचं असेल तर तुम्ही असे स्विमिंग सूट ऑर्डर करू शकता. तर याची प्राईस ना, एक मिनटं मी सांगते. याची प्राईस एट नाईन नाईन आहे याची प्राईस. आणि आता ह्या स्विमिंग सूटची माझ्या लक्षात नाही आहे किती आहे, तर याची आहे एट नाईन नाईन. तुम्ही कमी प्राईसचे असतील तर ते पण बघू शकता आणि ऑर्डर करू शकता. तर चला आता हे माझे स्विमिंग सूट कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा. मी फोटो ॲड करते तुम्हाला वरती, तुम्ही नक्की बघा. आणि चला तर तुम्ही स्विमिंग पूलचा स्विमिंग स्विमिंग पूलमध्ये उर्वीने कसे enjoy केलं ना, तर तो पुढे Vlog मी कंटिन्यू करते, तो नक्की बघा. आणि तुम्ही निफाडकर असाल ना तर तुम्ही जायला अजिबातही विसरू नका. ओके. डिलिजन्स फार्मला आम्ही येऊन पोचलो आणि आल्या आल्याबरोबर उर्वीने लगेच झोका खेळायला सुरुवात केली. तर हा पूर्ण असा डिलिजन्स हे बघा, इथे सिटिंग एरिया आहे जिथे तुम्ही मिसळपाव वगैरे खाण्यासाठी आणि सिटिंग म्हणजे आपण निवांत असं विश्रांती घेऊ शकतो असे सिटिंग एरिया वगैरे पण आहे. इथे लहान मुलांसाठी लॅडर वगैरे आहे, झोका आहे, जेणेकरून लहान मुलं पण खूप enjoy करतील. आणि लहान मुलंच नाही तर इथे मोठे पण फॅमिली ग्रुप, फ्रेंड्स ग्रुप वगैरे पण येऊ शकतात. आणि इथे ना तुम्ही फार enjoy करू शकता, कारण हे खूप मोठं फार्म आहे, तर फार्म आहे प्लस स्विमिंग पूल पण आहे. तर बघा, उर्वी आणि उर्वीचे पप्पा हे स्विमिंगमध्ये आतमध्ये गेले आणि स्विमिंग सुरू करायला सुरुवात करायला त्यांनी स्विमिंग सुरू केली. तर बघा, प उर्वीचा फर्स्ट टाईम होता, तर तिने हे स्विमिंगचं जे जॅकेट आहे किंवा मग काय डिटेलमध्ये मला माहीत नाही याला काय बोलता, पण हे तिने घातलं आणि स्विमिंग सुरू केली. तर ना बघा, त्याचबरोबर आहे ना बाकीचे मुलंही स्विमिंग करत होते. स्पेशली ना इथे लहान मुलांसाठी ना तू लहान मुलांना प्रॅक्टिससाठी, स्विमिंग प्रॅक्टिससाठी तुम्ही घेऊन येऊ शकता. तर आता चार्जेस वगैरे मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही प निसर्ग इथे बघू शकता, सुंदर असे झाडं वगैरे आहेत, सुंदर निसर्ग आहे. तर तुम्ही इथे शांतपणे बस येऊन बसू शकतात, गप्पा गोष्टी करू शकतात, तुमचा आनंद घेऊ शकतात, निसर्गाचा आनंद घेऊ शकतात.
हे बघा, बाकीचे मुलंही स्विमिंग करता इथे. आणि इथे स्पेशली ना एक ट्रेनर पण आहे, ज्यांचं जे फार्म आहे ना ते ट्रेन करतात मुलांना, ट्रेनिंग देतात स्विमिंग करण्यासाठी. तर इथे चार्जेस पर पर्सन किंवा पर किड दीडशे रुपये आहे, वन फिफ्टी.
एक नंबर. हं? या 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 ये लवकर. ए असं नको, व्हिडिओ चालू आहे रे. ये उरी कुठे आली आज माहिती का? स्विमिंग पूलला पाच सोबत. हा, तिची मम्मा तर आलीच नाही, तिच्या मम्माला आपण घरीच ठेवून दिला. आता उद्या तिच्या मम्माला आम्ही घेऊन येणार आहोत. उ, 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 उ. घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही.
अरे छान उर्वी enjoy करत होती. आणि इथे बघा, ही उर्वी, तो जो मुलगा आहेत ना त्याला पण तिने मागे टाकले बघा. मस्त अशी ना ती चालली होती स्विमिंग करत करत आणि जो मुलगा पुढे होता ना त्याला पण ती मागे टाकून पुढे गेली. फर्स्ट टाईम होता आणि आम्हाला म्हणजे वाटलं नव्हतं की उर्वी छान enjoy करेल आणि स्विमिंग अशी ती करायला सुरुवात करेल. तिचा हा फर्स्ट टाईम होता आणि तिने छानपैकी रिस्पॉन्स दिला आणि थोडी घाबरली, पण नंतर आहे ना जेव्हा ती त्यात पोहायला सुरुवात केलं तर तिला त्यानंतर तिची भीती पूर्ण निघून गेली आणि तिने मस्त असं ना पूर्ण एक तास पूर्ण enjoy केलं. तर बघा, फार तुम्ही तुमच्या मुलांना नक्की घेऊन या, मुलं खूप आनंदा आनंदाने खेळतील आणि खूप enjoy करतील स्विमिंग पण. तर ज्यांना प्रॅक्टिस करायची असेल ना तर ते नक्की इथे येऊ शकतात. ॲक्च्युली मी नव्हती गेली, तर मी मागाशी बोलली स्टार्टिंगला की आम्ही गेलो होतो, तर उर्वी आणि तिचे पप्पा गेले होते. तर अशा पद्धतीने त्यांनी स्विमिंग enjoy केली. इथे तुम्हाला आहे ना मिसळपाव, चुलीवरची मिसळचा आनंद घेता येणार आहे खाण्यासाठी. प्लस आपल्या इथे आपण निसर्गाचाही आनंद घेऊ शकतो. इथे मोठे मोठे फळांचे झाडं वगैरे पण आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही येऊ शकतात. तर आम्ही मिसळ वगैरे खाल्ले नाही, कारण आम्ही संध्याकाळच्या वेळेस गेलो होतो पाच वाजता. त्यानंतर सा साडेसहा सात वाजता घरी आलो. तर तुम्हाला जर मिसळ वगैरे खायची असेल इथं तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. चुलीवरची आहे, एकदम बेस्ट आहे मिसळ. आम्ही थोडी इन्फॉर्मेशन घेतली, त्यानुसार मी तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने ना मी एक छोटासा Vlog बनवण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.